Hallo नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर sunitaghruhinispecial. तर आज आपण 4000 रुपयांच्या साडीवरचा ब्लाऊज वर्क असलेला कशा पद्धतीने ॲडजस्ट करून शिवायचा ते पाहायचं आहे. कारण आरी वर्क खडे वर्क असलेल्या ब्लाऊजवर ॲडजस्ट करून शिवताना काटेवरची कसरत करावी लागते आणि ब्लाऊज खूप विचित्र ठिकाणी डिझाईन दिलेली असते, ते ॲडजस्ट करायचं आणि कसं कटिंग करायचं, कापड कसं आपण ॲडजस्ट करून कट करायचं, डिझाईन कशी ॲडजस्ट करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. इथे तुम्ही ब्लाऊज मी तुम्हाला साडीचा ब्लाऊज दाखवलेला आहे. ही आहे बॅकची डिझाईन, ही आहे समोरचं डिझाईन आणि ही आहे बाहीची डिझाईन. तर अगदी जवळजवळ हे सगळे डिझाईन दिलेले आहेत, त्यामुळे कट करताना थोडं साडीमधून जास्त ब्लाऊजचा कापड कट करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला ब्लाऊज कट केलेला आहे, आता पूर्ण उघडून दाखवते बघा कशा पद्धतीने याची डिझाईन दिलेली आहे. तर बॅकचं डिझाईन, फ्रंटचं डिझाईन, तर आपल्याला अगोदर पूर्ण कपडा बघायचा आहे कशा पद्धतीने इथे कपडा बसते, मग तेव्हा कटिंग करायला घ्यायचं आहे. तर हा ब्लाऊज जो होता खूप मोठा होता, तर मी अगोदर अस्तरची कटिंग इथे करून घेतलेली आहे आणि बॅकच्या डिझाईनचं मधोमध फोल्ड असं करून घेतलेलं आहे, ते पाहू शकता. अगदी मी कसं कापड घडी करत आहे त्या पद्धतीने बघायचं आहे आणि तुमच्या ब्लाऊजवरची डिझाईन ॲडजस्ट करून अशा प्रकारे अंथरून घ्यायचं आहे. बंद बाजू आपल्याकडे घ्यायचं आहे आणि मोकळी बाजू समोरच्या साईडला ठेवायचं आहे. तर दोन्ही बाजू मी सरळ घेतले, कापड क्रॉस ठेवायचं नाही, अगदी सरळ ठेवून घ्यायचं आहे. आता मला इथं काय अडचण आली होती बघा, बाही जी होती 10 इंचाची होती, मग मी कस्टमरला सांगून बाही जी आहे 7.5 इंच करून घेतलेली आहे. मग इथे 7.5वर मी एक टिक करून घेतलेलं आहे आणि इथं मी बाहीचं अस्तर कट करून घेतलेलं आहे, इथं ठेवून दाखवते बघा. अशा पद्धतीने मी इथं ठेवून पाहिलं आहे, कारण आपल्याला दोन्ही बाहीवर डिझाईन घ्यायचे आहेत. आता बॅक साईडचं कटिंग करताना बघा मी काय केलेलं आहे. समोर एक तुम्हाला मुंड्याच्या साईडला लांब रेषा दिसत असेल तर ते कशासाठी ओढले ते नीट पहा, कारण या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कोणीच सांगत नाहीत आणि नवीन शिकणाऱ्यांना तर असे ब्लाऊज आल्यावर खूप अडचणी येतात. त्यासाठी मी इतका सोप्यातला सोपा हा व्हिडिओ तुमच्यासाठी केलेला आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा.
तर तुम्हाला कापड सरकण्याचं जरी भीती असेल तर तुम्ही असं रेषा ओढू शकता. आता ही रेष जी आहे मी दाखवत आहे ती पाहून घ्या. ती जेवढा भाग मी जवळजवळ 4 इंच फोल्ड केलेला आहे, आतल्या बाजूने घडी करून आतल्या बाजूने फोल्ड केलेला आहे, कारण त्या साईडला आपल्याला 4 ते 5 इंचाचं जे आहे कपडा एक्स्ट्राचा जोडून घ्यायचा आहे. कारण अशा पद्धतीने ॲडजस्ट केल्यावर बाहीवरची डिझाईन आणि बॅकची डिझाईन व्यवस्थित येणार होती. आता पाठीमागच्या मुंड्याच्या साईडला 4-4 इंचाचा कपडा आपण इथे व्यवस्थितरित्या जोडून घ्यायचा आहे, कारण ही टेक्निक तुम्हाला कोणीच सांगणार नाही. अशा पद्धतीने आपण आखून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी जेवढं ठेवलेलं कपडा एक्स्ट्रा होता तेवढाच कट केलेला आहे आणि अस्तरचा भाग फोल्ड केलेला आहे. व्हिडिओ मी स्लोच दाखवत आहे, कारण का सांगायचं एक आणि करायचं एक असं होऊ नये म्हणून मी तुमच्या समोरच या 3,500 ते 4,000च्या साडीचा ब्लाऊज कट करत आहे. इथं पाहू शकता इथे मी 4 इंचाचा कट म्हणजे एका कपड्याचा तुकडा सेम टू सेम ब्लाऊजचा आपल्याला यातून उरेल तो लावून घ्यायचा आहे. आता बाहीची जी आहे मध्यभाग काढून घ्यायचा आहे, कारण ही बाहीची डिझाईन आहे बरोबर हातावर मध्यभागी यायला हवी, म्हणून अशी एक पळूनी टिक करून घ्या, तुम्हाला समजेल असं. आणि दोन्ही बाही ठेवून आपण व्यवस्थितरित्या कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघा ब्लाऊजच्या बाहीवर पण जोड लागणार आहे एका साईडला आणि अस्तरच्या मात्र दोन्ही साईडला जोड लागणार आहे. तुमच्याकडे जर अस्तर मोठा असेल तर तुम्ही पूर्ण बाही पण काढू शकता, पण कट करताना मात्र फोल्ड करून कट करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता एका साईडला आपल्याला बाहीला जोड ब्लाऊजच्या लागणार नाही. तर अशाच पद्धतीने तुम्ही दुसरी पण बाही कट करून घ्यायची आहे. आता कापडाचा ॲडजस्टमेंट करून समोरील भाग कट करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे आता आपण क्रॉसपट्टी कुठल्या कपड्यात ॲडजस्ट होते ते पाहायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टीनंतर जे पण कपडा उरतो तो कपडा आपण टाकायचा नाही आहे, कारण थोडासा जरी कपडा आपल्याला असेल तर बाहीला म्हणा मुंड्यात म्हणा उपयोगाला येतो, त्यामुळं उरलेला कपडा टाकायचा नाही. तर आता इथं कटोरी पाहू शकता, मी इथं कटोरी कट करून घेतलेला आहे आणि हे समोरील जे डिझाईन आहे आपण तो पण कट करायचा आहे आणि मागच्या गळ्यासाठी यूज करायचा आहे. आणखीन एक इथं सांगायचं म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करतो त्याचं छोटासा तुकडा पण आपण टाकायचं नाही. शिवायचं लेट असू द्या अथवा लगेच असू दे, त्याच ब्लाऊजमध्ये कट केल्यावर गुंडाळून ठेवायचं आहे.
इथे मी क्रॉसपट्टी काढून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे एकावर एक ठेवून उलट आणि सुलट पाहायचं आहे आणि दोन्ही क्रॉसपट्ट्या काढायचं आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही पाठीचा जो आपल्याला दुमड घेऊन कट केला होता तो पण इथे कपडे काढलेला आहे. अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आपण केलेली आहे. तर अशा प्रकारे ब्लाऊज आल्यावर कट कसं करायचं हे तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या सांगितलेले आहे आणि पूर्ण शिवल्यावर हा ब्लाऊज कसा दिसेल हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही डिझाईन जी आहे कट करून आपण मुंड्याच्या साईडला यूज करणार आहोत. तर कशा पद्धतीने मी यूज केलेला आहे ते तुम्हाला दाखवते. तर खूप सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला असंच नवनवीन माहिती मिळत जाईल. आता मी तुम्हाला याचा शिवण नाही दाखवले तर पूर्ण तयार झालेला ब्लाऊज दाखवलेला आहे. हा 42 छातीचा ब्लाऊज आहे. ही बाहीची डिझाईन पाहू शकता कशा प्रकारे आलेली आहे. दोन्ही बाही पण पाहू शकता एकदम सुंदर असं दिसायला लागलेत. बाही आपण 7.5 ठेवलेले होतं उंची. ही कटोरीचा भाग आणि हा बघा पाठीमागचा आपण जे फ्रंटला जो गळा होता तो गळा बघा किती सुंदर इथं दिसायला लागलाय. कारण या ब्लाऊजवर खडे आणि कुंदन खूप होते, ते काढेपर्यंत एक एक असे नाकात घुसत होते, तरी पण सुई 4 सुया तुटले माझ्या इथं, तरी पण मी हा ब्लाऊज अशा प्रकारे शिवलेला आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.